नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? बरे आहात ना? आज आपण बघूया ठरलं तर मग ह्या मालिकेचा आजचा म्हणजेच 16 ऑक्टोबरचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आपल्याला दाखवतात सायली अगदी हौशीने तिच्या नवीन भेटलेल्या आईवडिलांना घर दाखवत असते. त्यांची खोली दाखवते, सगळ्या माणसांची ओळख करून देते. तिचा हा उत्साह बघून बाकीचे घरचे सगळे कौतुकाने तिच्याकडे बघत असतात. इकडे तन्वी स्वतःशीच बोलत असते की अर्जुन त्या टेलरकडे जाऊ नये ह्यासाठी मी किती सेटिंग लावली होती. त्या माणसाला पण पाठवलं होतं ड्रेस घेऊन यायला, पण तरी अर्जुन का गेला असेल तिकडे? हा नक्कीच महिपत आणि नागराजने रचलेला प्लॅन आहे, मला माहिती आहे. इकडे सायलीच्या आईवडिलांचा पाहुणचार चाललेला असतो. तेव्हा अस्मिता म्हणते, काका तुम्ही सायलीला जो ड्रेस शिवून दिला होता तो फारच सुंदर होता, तुम्ही मला पण द्याल का शिवून? त्यावर ते म्हणतात आता म्हणजे ते संकोचून जातात. प्रताप लगेच म्हणतो, अगं अस्मिता, आता ते आपल्याकडेच कायमचे राहणार आहेत, तू परत त्यांना दुकानावर पाठवणार आहेस का? तेवढ्यात मिसेस लोखंडेचं लक्ष तन्वीकडे जातो. तन्वीच्या लक्षात येतं की ती आपल्याकडे बघते, म्हणून ती हळूचकन उठून उठून तिच्या खोलीत जायला पळत असते. तेवढ्यात मिसेस लोखंडे तिला थांबवते आणि तिचा हातच धरते. तिला म्हणते, तू आली होतीस ना परवा दुकानावर? अहो मी तुम्हाला सांगितलं ना, एक मुलगी आली, नसत्या चौकशा करून गेली आणि माझा वेळ खोटी केला, ती हीच मुलगी. तन्वी म्हणते, मी कशाला येऊ तुमच्या दुकानात, माझं काय काम? तर सदाशिव लगेच उठून म्हणतो, हो हो हीच मुलगी आहे, मी पण बघितलं होतं हिला. तेव्हा तन्वी म्हणते, हां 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 ते दुकान मी आले होते, मला ना दिवाळीसाठी काही ड्रेस शिवायचे होते त्याच्यासाठी, पण तुमच्या दुकानाकडे बघून असं अजिबात वाटलं नाही की इथे बरे ड्रेस शिवून मिळते. सदाशिव लगेच चिडतो आणि म्हणतो, ए दुकानाकडे बघून बोलायचं काम नाही. सायली लगेच त्यांना अडवते आणि म्हणते, आई बाबा तुम्ही एक काम करता का, तुम्ही तुमच्या खोलीत जाऊन बसता, मी तिकडेच सरबत आणते, ठीक आहे. अर्जुन म्हणतो, मम्मा एक काम करतेस का, तू ह्यांना ह्यांची खोली दाखवून आणतेस का? मग कल्पना म्हणते नक्कीच, आणि त्यांना घेऊन जाते. इथे तन्वी म्हणते, काय यांचं बोलणं, काय यांचं दिसणं, काय यांचा अवतार, बापरे, नशिबाने मला हे घर मिळाले, नाहीतर ह्यांच्यातच मी राहिले असते. इकडे महिपत साक्षीला जेलमध्ये भेटायला जातो. साक्षी म्हणते, कशाला आलाय तिथे, मी तुम्हाला सांगितलं होतं ना येऊ नका. महिपत म्हणतो, आता तू सुटणार या जेलातून. साक्षी म्हणते, ओ किती वेळा तेच तेच गोष्ट ऐकू, 113% तू सुटणार आहेस या जेलमधून, सुटले का अजून? तेवढ्यात महिपत म्हणतो, आता वकिलाशिवाय तू इथून सुटणार, आणि तो कदम म्हणून हाक मारतो. तिथे एक हवालदार आणि एक जेलमधलीच बाई येते. महिपत म्हणतो, ही बाई तुला सोडवणार आहे.
ती बाई म्हणते, मला ॲडव्हान्स द्या, मगच मी काम करणार. आणि काम काय करायचंय तसं पण. त्यावर महिपत तिला 20,000ची गंडल काढून देतो आणि म्हणतो, हे ॲडव्हान्स आणि वरचे 4,80,000 म्हणजे टोटल 5 लाख तुला मिळतील काम झाल्यावर. बरं, काम काय करायचंय? महिपत म्हणतो, हिला या जेलमधून सोडायचंय, ही माझी पोरगी. होऊन जाईल का? ती बाई म्हणते, हो, होऊन जाईल. इकडे तन्वीला नागराजचा फोन येतो. तन्वी एकदम हळू आवाजात बोलते. नागराज म्हणतो, काय ग दातखीळ बसती स्वतःच्या खऱ्या आईबाबांना बघून तन्वी? महिपत म्हणतो, तन्वी नाही, बबली बबली. आता का दातखीळ बसली ग, हरलीस ना शेवटी? तन्वी म्हणते, मी फिनिक्स पक्षासारखी आहे, राखेतून वर येणारी. नागराज म्हणतो, म्हणजे हे तर तू मानलंस ना की तुझी राख रांगोळी झाली आहे करून. तन्वी म्हणते, तुम्हाला नक्की काय हवंय, मी काय करावं? महिपत म्हणतो, आमचं एकच काम आहे, तुझ्याकडे जो व्हिडिओ आहे ना आमच्याबद्दलचा, तो एकदा डिलीट करून टाक कायमचा. तन्वी म्हणते, काहीही झालं तरी तो व्हिडिओ मी डिलीट करणार नाही आणि फक्त प्रार्थना करा की तुमच्याकडून असं काही काम होणार नाही ज्याच्यामुळे तो व्हिडिओ मी रविराज किल्लेदार, अर्जुन सुभेदार आणि पार पोलिसांपर्यंत पोचवेन, अशी प्रार्थना करा. इकडे सायली अर्जुनचे आभार मानत असते. ती म्हणते, तुम्ही फक्त मधुभाऊंना नाही सोडवलं, निर्दोष मुक्त केलं, तुम्ही माझ्या खऱ्या आईबाबांना पण घेऊन आलात. मी तुमचे आभार कसे मानू मला समजतच नाहीये. हे काम कसं काय करू शकलात तुम्ही? मला इतका आनंद झाला तुम्हाला काय सांगू. इकडे तन्वी त्यांच्या खोलीच्या बाहेर सगळं ऐकत असते. ती म्हणते, अजून तरी ह्यांना असंच वाटतंय की हे तिचे खरी आई वडील आहेत. त्यांना नंतर लगेचच कळेल की ते माझे आई वडील आहेत आणि सायलीचे नाही. पण हे तोपर्यंत मला दाखवून द्यायला लागेल की हे सायलीचेच आई वडील आहेत. मला आता कामाला लागायला लागणार. तेवढ्यात सायलीला कोणतरी हाक मारतं आणि तन्वी तिथून पळून जाते. तिकडे सायली तिच्या आई वडिलांना जाऊन ब्लँकेट देते आणि म्हणते, AC आहे ना त्याच्यामुळे कदाचित एक्स्ट्रा ब्लँकेट लागेल तुम्हाला. त्यावर ते दोघी म्हणतात, हो हो, आम्हाला सवय नाही ना ACची. सायली म्हणते, तुम्हाला सोसत नसेल तर बंद करा. यावर सदाशिव म्हणतो, नको नको, तू आता ब्लँकेट आणलंयस ना, राहू देत अख्खा वेळ चालू AC, काही हरकत नाही. आणि मग ती तिकडून जायला निघते. तेव्हा मिसेस लोखंडे तिला म्हणतात, सायली इकडे येऊन बस, मी तुझी किती वाट बघितली माहितीये आणि तुझ्या बहिणी पण तुझी वाट बघते. सायली म्हणते, कळायला लागल्यापासून मी नेहमी तुमची वाट बघतच राहिले, माझं आयुष्य गेलं त्याच्यामध्ये. आई, मी तुझ्या मांडीवर डोकं ठेवून झोपू का गं प्लीज? मग ती तिच्या मांडीवर डोकं ठेवते आणि मिसेस लोखंडे तिला गोंजारतात. तेवढ्यात तिथे कल्पना येते. कल्पना म्हणते, मायलेकींच्या काय गप्पा चालू आहेत का? सायली लगेच उठून बसते आणि म्हणते, या या आई, या ना आतमध्ये. कल्पना म्हणते, मी खरं तर तुमचे आभार मानायला आले.
तुमचे एवढे चांगले संस्कारांमुळे सायली एवढी चांगली निपजली आणि एवढी सुखात आहे आता. आम्हालाही सुखात ठेवते. मिसेस सदाशिव लोखंडे म्हणतात, तुमचं घर किती छान आहे आणि तुम्ही सायलीला किती चांगली माया लावली आहे. दिसतंय ना तिच्या चेहऱ्यावर, ती आता किती सुखात आहे. मला हे सगळं बघून फार बरं वाटतं. मग सायली म्हणते, चला आता आई आपण जाऊया, ह्यांना झोपू दे. आणि तिकडून मित्रांनो, आजचा भाग इथेच संपला. पुढील भागात आपल्याला दाखवतात की मिसेस लोखंडे तन्वीला करून हाक मारत असते, ए पोरी इकडे ये. तन्वीला हे ऐकून प्रचंड राग येतो आणि म्हणते, ए मला असं बोलवायचं नाही, मी आधीच सांगते, माझं नाव आहे त्याने हाक मारायचं, पोरी बिरी काय मला म्हणता. तन्वी एवढ्या जोरात आवाज चढून बोलत असते हे सायली ऐकते आणि येऊन तन्वीला खडसावते की माझ्या आई बाबांशी नीट बोलायचं, त्यांचा अपमान करायचा नाही, त्यांच्याशी वाईट बोललीस ना तर याद राख. इकडे साक्षीच्या जेलमध्ये ती बाई येते, ज्या बाईला महिपतने कामासाठी ठेवलेलं असतं. ती बाई येते तेवढ्यात साक्षी म्हणते महिपतला की मला इथे जेलरने वेगळ्या सेलमध्ये जायला सांगितले, मग आपला प्लॅन कसा होणार? महिपत म्हणतो, काहीही झालं तरी आजच्या दिवशी साक्षी शिकरे या जेलमध्ये मरणार. मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला हे कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. आपण भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत बघत राहा ठरलं तर मग. आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.